Parbhani railway स्थानकावरील सुरू असलेले विकास कामे हे अत्यंत संथ गतीने सुरू असून सदरील विकास कामांबद्दल कोणतेही माहिती फलक रेल्वे स्थानक परिसरात लावले नाही, त्याबद्दल संभ्रम निर्माण होत आहे. तसेच या रेल्वे स्थानक परिसरात कोणकोणते विकास कामे सुरू आहे, विकास काम पूर्ण करण्याचा कालावधी किती आहे, एकूण किती रकमेचे काम सुरू आहे याचा फलक रेल्वे परिसरात लावण्यात यावा असे निवेदन रेल्वे स्टेशन मॅनेजर यांना देत असताना निवेदन स्वीकारण्यास नकार दिल्यानंतर हे निवेदन स्टेशन मॅनेजर कॅबिनच्या बाहेर बोर्डावर लावण्यात आले आहे. माहिती नाही मिळाल्यास Maharashtra नवनिर्माण सेनेचे जिल्हा संघटक श्रीनिवास सोनू लहाटो यांनी मनसे स्टाईलच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय.
असतात आणि जे ह्या लिफ्टचं काम आहे, कमीत कमी प्रायोरिटीवर त्या लिफ्टचं काम करून त्या तात्काळ सुरू करायला पाहिजे, तसली कुठली परिस्थिती नाही. आणि इथं म्हणजे भोंगळ कारभार झालेला आहे. इथं कोणी कोणाला म्हणजे अडचण जर असेल तर ती मांडायची कुठं, ह्याचा सुद्धा फार मोठा प्रश्न इथं आहे. त्याच्यामुळं आम्ही Maharashtra त्याच्यामुळं आम्ही Maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे मेल तर करणारच आहे, पण हे निवेदन इथं चिटकवलेलं आहे आणि आमच्या मागण्या आणि पंधरा दिवसाचा ह्यांना वेळ दिलेला आहे. पंधरा दिवसात जर नाही झालं तर ज्याच्यासाठी Maharashtra नवनिर्माण सेना फेमस आहे आणि सोनू लाहोटी, त्या हिशोबाने एक अनोखं आगळं वेगळं आंदोलन या रेल्वे स्टेशन परिसरात आम्ही करणार आहोत. पंधरा दिवसात किमान आमच्या प्रश्नाची उत्तरं तरी द्यायला पाहिजे यांनी.
डी आर एम डी आर एम सोबत तुमची काय?
सोबत चर्चा झाली, पण त्यांनी कुठला तरी राग माझ्यावर काढला, त्याच्यामुळे मी काय त्यांना परत फोन केला नाही.
राहुल धबाले, janshakti, Parbhani.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.